गणेशोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन आणि लोककल्याणाचं काम अनेक मंडळं करत असतात. अकोल्याच्या पातूर इथल्या खडकेश्वर गणेशोत्सव मंडळातही आदिवासी समाजातल्या घराचा देखावा साकारला आहे. गणेशमूर्तीसुद्धा अशाच पुरातन साहित्यातून बनवण्यात आली आहे. त्याशिवाय पुरातन शेती, अवजारं आणि घरगुती वापराच्या वस्तूंचं प्रदर्शनही या मंडळानं गणेश भक्तांसाठी ठेवलं आहे.
शासनाचा हेतू आहे की जे मागासलेले समाज आहेत, मागासलेले धर्म आहेत, त्यांना वाव मिळावी म्हणून आम्ही एक आदिवासी हे थीम ठेवून त्या पद्धतीने त्यांचं लुक या मंडळाच्या परिसराला देऊन हा गणपती उत्सव साजरा करण्याचं ठरवलं. यामध्ये शासनाच्या जी आर अन्वये की पुरातन ज्या वस्तू आहेत की ज्या आता आपल्याला पाहायला मिळत नाहीत त्या या नवयुवकांना पाहायला मिळाव्या म्हणून त्यापासून श्रींची मूर्ती आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला की ज्या जुन्या वस्तू आहेत ज्या कदाचित पाहायला मिळत नाहीत त्या जुन्या वस्तूंपासून आम्ही आमच्या गणेशाची मूर्ती साकारली. त्यानंतर देखाव्यामध्ये सुद्धा पुरातन शेतीच्या उपयोगी वस्तू, घरातील उपयोगी वस्तू किंवा बैलांचे साज अशा अनेक उपयोगी वस्तू ज्या आहेत त्या वस्तूंचं मोठं एक प्रदर्शन सुद्धा आम्ही इथं 10 दिवसासाठी भरवलं.
गणेशोत्सवानिमित्त घरच्या गणपतींच्या सजावटीतही अनेक